एक्सपोज झाल्या, पण ह्या एसओपीचं पालन खरंच होतंय का? तर आम्ही समितीने तो विचार केला की एसओपी हा आपल्यासाठीच आहे, आपल्यासाठी तेवढाच बंधनकारक आहे, पोलिसांसाठी बी आहे. पण आपण एसओपी कधी वाचला का? तुम्ही एसओपी पाहिलाय का? ते एसओपी मध्ये धडधडीत लिहिलेलं आहे की ज्या वेळेला तुमच्याकडे तपास अधिकारी येईल त्यावेळेला त्या तपास अधिकाऱ्याला तुम्ही सहकार्य करायचे. आम्हीही समितीच्या माध्यमातून तेच सांगतो की तपास अधिकाऱ्याला 100% सहकार्य करा, कारण तो तपासाला आलेला आहे. तो आलाय म्हणजे काय अनलिगली आलेला नसतो. तो तुमच्या आरोपीच्या बाबतीतला जबाब घेऊन कायदेशीर अगदी कोर्टाची परमिशन घेऊन वकील साहेब तो आपल्यापर्यंत पोहोचलेला असतो. मग ह्याला उत्तर देत असताना तुम्ही नेते गोळा करणं, आलेली रिकव्हरी बाबा किती 100 ग्रॅम द्यावी लागते, मग ती सेटलमेंट करणं, ह्या सेटलमेंटमुळे काय झालंय, ह्यांचा आत्मविश्वास वाढलाय. किंवा त्या त्या संदर्भामध्ये ज्यावेळेला तुमच्याकडे रिकव्हरीला अधिकारी येतो तर त्या अधिकाऱ्याला तुम्ही हे पहिल्यांदा विचारलं पाहिजे, बाबा माझ्यावरती कुठल्या FIR मध्ये तुम्ही माझी चौकशी करताय, हा तुमचा अधिकार आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला ते जुळत नाही तर किमान त्याला समजपत्र मागा. तो तुम्हाला 4 दिवसाची मुदत देणं हे कायद्यामध्ये बी आहे आणि SOP मध्ये बी आहे. त्यानंतर त्या नोटिशीला उत्तर हे तुम्ही लिगली देणं बंधनकारक आहे. तुम्ही देता का? ज्यावेळेला पोलीस तुमच्याकडे येतात त्यावेळेस तुम्ही पहिलं काम काय करता? गावातला अध्यक्ष, एखादा नेता, एखादा सरपंच, ज्याची ओळख असेल, आमदार, ज्याचे त्याच्या सोयीने आपण तो प्रयत्न करतो. पण तुम्ही कधी हे प्रयत्न केला का की तुमच्याकडे आलेला जो आरोप आहे ह्या आरोपाला तुम्हाला लिगली उत्तर देण्याची अगदी संवैधानिक अधिकार आहे? आपण कधी पाहिलं का त्या गोष्टीला? कुणी कुणी आतापर्यंत उत्तर दिलं मला सांगा. रिकव्हरी देणाऱ्यांनी सांगा, न देणाऱ्यांनी सांगा. बाबा मी एखादा माझ्याकडे अधिकारी आलाय आणि मी त्या अधिकाऱ्याला लिगल पद्धतीने उत्तर दिले. आता गणेश शेठ, आम्ही काम करत असताना आम्ही काय जाऊन पोलिसांना दम वगैरे देत नाहीये किंवा कुठल्या नेत्याचं नाव घेत नाही. आम्ही चालतो ते कायद्याने आणि जो काय असेल विषय तो कागदोपत्री. तुम्ही माझ्या सराफाकडे आलाय, त्याला SOP द्या, SOP प्रमाणे तुम्ही त्याच्यावरती कारवाई निश्चित करा. फक्त तो दोषी कोर्टाला ठरवायचा अधिकार आहे, आपला सराफ दोषी ठरवायचा अधिकार पोलिसांना नाही. मग आता आपण काय करतो, आता आपल्यामध्ये बरेचसे नेते तयार झाले गणेश शेठ. ते नेत्यांचं काम काय की बाबा एखाद्या XYZ एखाद्या सराफाकडे आपल्या अधिकारी गेला किंवा हे गेला, त्यांना समजलं तर हे लोक त्याची सेटलमेंट करतात. आता ह्या सेटलमेंटचे प्रकार इतके भयानक आहेत आणि तुम्हाला ते मी आता सांगायला चुकीचं वाटतंय, कारण त्याच्यात बरेचसे लोकांना नावं घेत नाही मी कुणाची, पण ह्या लोकांनी पोलिसांच्या बरोबर राहून, पोलिसांना सहकार्य करून आणि आरोपीशी संलग्न राहून, आरोपींशी आणि ह्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं एकमत होऊन आज तुमची लूट चालू आहे. आणि तुम्हाला जर ह्या लुटीला उत्तर द्यायचं असेल तर तो एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे संवैधानिक मार्ग. जोपर्यंत तुम्ही कायद्याच्या ह्याच्यामध्ये येत नाही तोपर्यंत तुमच्यावर ह्या रिकव्हऱ्या कायम चालू राहणार. ही रिकव्हरी कधीही थांबणार नाही. पहिला तुम्ही हा बाजार बंद सोडा, ज्याला तुम्ही बाजारपेठेतनं घेऊन तुम्ही जे अध्यक्षाला घेऊन जाता, हा पहिला दोष तुमचा तिथे आहे. तुमचा अधिकार आहे, तुम्हाला संवैधानिक अधिकारामध्ये तुम्ही समोर प्रश्न विचारणं ही तुमची जबाबदारी आहे. आपण विचारतो का? तर मुळीच नाही. अधिकारी आल्यानंतर आपण पहिल्यांदा हे नेते घेतो, तिथं जातो, 100 ग्रॅम रिकव्हरी बाबा ती 50 मध्ये, 20 मध्ये, 10 मध्ये सेटलमेंट करतो. मी म्हणतो तो अधिकारी तुमच्याकडे ज्यावेळेस आरोप करायला येतो त्यावेळेला तुम्ही कधी FIR पाहिले का? बऱ्याच वेळेला गणेश अशा घटना झालेल्या आहेत की आरोप केलाय खरा, पण FIR, आरोपी आणि आपला सराफ ह्याचं कुठेही म्हणजे मॅचिंग होत नाही. अगदी FIR असते 10-20 ग्रॅमची, वसुली असते 200 ग्रॅमची आणि आपला सराफ तिथं सेटलमेंट करतो. सेटलमेंट केल्यामुळे काय होतं की त्याला त्याच्यामध्ये काय नेमकं प्रक्रिया काय हे समजतच नाही. आणि त्याच्यामध्ये मग तीच SOP, sorry, तीच FIR ही पुढच्या दुकानावर जाते, पुढच्या गावात जाते. एक FIR कमीत कमी 10 ते 20 ठिकाणी, 40 ठिकाणी देऊन हे पोलीस लोक लुटमार करतात. मग आता आपण समितीच्या माध्यमातून काय करतोय हे तुम्हाला क्लिअरली सांगतो की मला प्रत्येक तालुका, जिल्हा हा एकत्रित आणून जोडायचा आहे. त्याचं कारण एक आहे की हे जे बाजार चाललेला आहे, पहिल्यांदा हे एजंट जे आपल्यामध्येच तयार झालेले आहेत, दुसरे भ्रष्ट अधिकारी आणि तिसरे म्हणजे 50-50, 100-100 गुन्हे असणारे हे गुन्हेगार, ह्या सगळ्यांचं संगनमत आहे. आता तुम्ही मगाशी ते माळवे कुठे गेले, माळवेंनी प्रश्न विचारला की तुमचं सोनं जातं कुठं, असं पोलिसांनी तुम्हाला सांगितलं. मी पोलिसांचं तुम्हाला उत्तर आज सांगतो काय त्याचं ते. चोरी होणारा माल हा तुमच्याकडे विकण्यापेक्षा आज तो घाण ठेवण्यावर जास्त भर आहे. तो माल घाण ठेवला जातो, कारण तुमच्याकडे आल्यानंतर जो चोरीचा माल घेतोय तो 100% एक नंबर घेणार नाहीये. मग चोराला जर माहिती हा 50,000 देणार आहे आणि बँक मला 70,000 रुपये देते, तर तो चोर मध्यस्थी टाकून तो दागिने बँकेत ठेवतो. आणि आता राहिला सवाल रिकव्हरीच्या बाबतीतला, आपल्या होणाऱ्या कारवाईचा, तर आपल्याकडे कारवाई करताना पोलिसांना जो आरोपी असतो, आपला एजंट असतो, ह्या सगळ्यांचं संगनमत असं आहे की मामा तुमच्या दुकानी एक माणूस पाठवून द्यायचा, 5-10 ग्रॅम, 1 ग्रॅम, 100 मिली मोडू द्या, हरकत नाही काय. फक्त आता जी आधुनिक पद्धत आहे, तुमच्याकडे CCTV आहे, तुमच्याकडे मोबाईल आहे, तुम्ही सगळी आपण आधुनिक पद्धतीने व्यवसाय करतोय. आता मी तुमच्या दुकानात आलो आणि मामाला सांगितलं, मामा माझी बायको आजारी आहे, माझ्या मुलीला दवाखान्यात नेलंय, मला एक एवढे 1-2 ग्रॅम त्याचे पैसे द्या. ठीक आहे, तुम्ही पावती विचारता, ठीक आहे, पण मी गयावया करतो आणि तुम्हाला असं म्हणतो की नाही मला एवढं मदत करा, तर त्यावेळेला एक माणुसकी म्हणून आपण तो व्यवहार करतो, बरोबर आहे. मग हे पोलिसांचं डिटेक्शन आहे. पण डिटेक्शन काय की हा तुमच्या दुकानात आला होता. एक तुम्ही जी मगाशी म्हणले मोबाईल, तर मोबाईलचा विषय काय करतात, आता हे दोन मधले एक घटना, ते घटना तुम्हाला नंतर सांगतो. तर समोर तुमचा नंबर हा बोर्डवर असतो, त्या नंबर ह्या तुमच्याकडे तुम्हाला फोन करणं फारसा अवघड विषय नाही. मी तुम्हाला आता नंबर घेतला आणि फोन केला, झाला सीडीआर रिपोर्ट तयार. म्हणजे ज्या धमक्या म्हणता ना तुम्ही मगाशी, तर त्या धमक्यांच्या बी आम्ही अंतापर्यंत गेलोय. तर ज्या ज्या वेळेला ह्या अशा घटना घडतात, मग हे सगळं तयार करायचं. तो आरोपीचा मध्यस्थी असतो, आरोपी कधीही मार्केटला येत नाही. आत्ताशा बहुतांश घटना ह्या मध्यस्थीच्या माध्यमातून केल्या जातात. मग ह्या मध्यस्थीला घ्यायचं आणि ह्या आरोपीने मध्यस्थीचं नाव सांगायचं, मध्यस्थीने तुमचं दुकान दाखवायचं. आता तुम्ही पेचात पडता. आता माणूस आपल्याकडे आला होता, मग ह्याच्याशी आपला व्यवहार झालेला आहे, तिथं तुम्ही डिटेक्ट झाला, तिथं तुम्ही संपून जाता. तुम्ही कायद्याची बाजूच पाहत नाही की बाबा त्यांनी आपल्याकडे 2 ग्रॅम मोडलेले आहे, मग हा गुन्हेगार आपल्याकडे 200 ग्रॅम घेऊन कसा आला? ह्याचं उत्तर तुम्हाला विचारणं तुमचं बंधनकारक आहे. आपण विचारतो का? आपण तो आला का पहिलं वेगळे मार्ग शोधतो. तर कायद्यामध्ये अशी तरतूद आहे. कायद्याच्या मार्गाने ज्या वेळेला तुम्ही जाल त्यावेळेला ह्या तुम्हाला.